नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर आज आपल्या पक्षांना जवळजवळ अकरावा दिवस चालू आहे. तर थोडी माहिती सांगत असतो पोल्ट्रीबद्दल आणि चांगल्या पद्धतीने गायडन्स करत असतो मी आपल्या पोल्ट्रीच्या व्यवसायाबद्दल. तर पोल्ट्रीबद्दल पण माहिती सांगतो आणि इतर गोष्टीबद्दल पण सांगतो. त्याच्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बरीचशी माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटून जाईल, कारण भरपूर सारे व्हिडिओ टाकले. त्याच्यामुळं तुम्ही पोल्ट्रीबद्दल छोटी छोटी शंका जरी असेल तर कमेंट करा आणि माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. तर आपण आता थोडी माहिती सांगणार आहे पोल्ट्रीबद्दल, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो बघू शकता आपण आपल्या शंभर फुटामध्ये पूर्ण फार्म म्हणजे पक्षी पांगवलेले आहे. आणि ह्या साईडची झाडं होती ती आपण कट केली आहे काल आणि कट कला क करून घेतलेले पूर्ण. तर ती यासाठी कट केली की हवा पास व्हायला पाहिजे, म्हणजे पास व्हायला पाहिजे म्हणजे ती जी उन्हाळ्याची जी हवा असती, गरम हवा असती, ती ह्या साईडने येत असती आणि ह्या साईडने येऊन ह्या साईडने येऊन गेली पाहिजे. तर आपली झाडं ही छोटाली होती, चेरीची झाडं. तर ते काय झालं होतं की जास्त प्रमाणात गुदमरत होतं, म्हणजे हवा आतमध्ये टिकून राहत होती, त्याच्यामुळे उष्णता वाढायची. त्याच्यामुळे आपण साईडनं जे झाडं आहे ते वगैरे सगळं काढून घेतले आणि मोकळं केलेले. आणि भांड्याचे भांडे पण भरपूर ठेवले, पाण्याचे भांडे. तर पाण्याचे भांडे आणि खाद्याचे भांडे भरपूर मोठ्या प्रमाणात ठेवले. आणि आपण रॅकिंग पण टाईम टाईम करतो. रॅकिंग कशा पद्धतीने करताय त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, पण थोडी सांगतो आपण कशा पद्धतीने रॅकिंग करतो. तर ही जी पायाच्या सहाय्याने करतो, कारण सध्या आपण मशीनचा वापर करत नाही आहे. तर का करत नाही, कारण पक्षी अजून छोटा आहे. त्याच्या जर पायाला म्हणजे मशीन आपलं लागलं तर ते काय होतं, पक्षी अपंग होतो. त्याच्यामुळे आपण काय केलं की पायाच्या सहाय्याने करतो. आज आपला जवळजवळ अकरावा दिवस आहे, तर अकराव्या दिवसापर्यंत आपण पक्षीची काळजी घेतलेली. त्याच्यामुळं काय होतं आहे की काळजी घेणं गरजेचं आहे. सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यात मरीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतंय. भरपूर फार्मर आहे, त्यांची लई फार्मर होती आहे, मोठ्या प्रमाणात मर होते. त्याच्यामुळं काय होतं आहे की पक्ष्यांना काय द्यावा, काय करावा, कोणतं मेडिसिन वापरावा किंवा कशा प्रकार पद्धतीनं पक्षीचं नियोजन करावं हे काय सध्या कळून नाही राहिलं. त्याच्यामुळं आपण सध्या काय करायचं याच्याबद्दल आपण पूर्ण व्हिडिओ आपल्या पूर्ण सिरीज पंचेचाळीस सिरीज म्हणजे पंचेचाळीस दिवसाच्या सिरीजमध्ये सांगितलेलं आहे. तर ती सिरीज तुम्ही बघा, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने माहिती सांगितलेली वगैरे. तर हे जे आपण आता थोडी माहिती सांगतोय ती फीड वगैरे सांगतो तुम्हाला कशा पद्धतीने काय आणि मर किती होती हे सांगतो. बघू शकता आपल्या फार्ममध्ये एक चार मर आहे. तर ही चार जी मर आहे, एक छोटा पक्षी आणि दोन मोठाले पक्षी आहे. तर हे एक दोन एक दोन पक्षी चालूच असतात, मरी मरीचं प्रमाण होत असते. तर पक्षी बघू शकता आपलं जे फीड आहे आपण संध्याकाळी काल पाच वाजता टाकलं होतं फीड आणि आत्तापर्यंत फीड पूर्ण रिकामे झाले भांडे. तर बघू शकता. आणि ह्या साईडनं थोडं ऊन येतंय, तर उन्हाच्या हिशोबाने आपण झाडं लावली होती, पण त्या झाडाचा थोडा फायदा कमी होऊ राहिला, कारण ऊन ऊन जे आहे चार वाजता नंतर तर नंतरचं तर ते जास्त प्रमाणात आतमध्ये येत आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहे की हे जे थोडा बारदाना वर घेणार आहे किंवा आपण त्या साईडनं एक पट्टी लावणार आहे. तर हे बघू शकता ऊन जास्त येत नाही आहे, कारण झाडाची सावली पण त्याच्यामध्ये अटॅच होतीये आणि सावली पण राहते पक्ष्यांना. तर बघू शकता पक्षी व्यवस्थित आहे आणि सर्व पक्षी ह्या साईडचा पक्षी आणि त्या साईडचा पक्षी जवळजवळ सगळा पक्षी मध्ये सेंटरला येऊन बसलेला आहे. तर बघू शकता. आणि आपलं जे फ दोन नंबरचं फीड चालू आहे सध्या, दोन नंबर फीड चालू झालेलं आहे. तर आपण आपला अकरावा दिवस असल्यामुळे आपण फीडचं पण दोन नंबरचं फीड आपण टाकतोय कंटिन्यू. जे म्हणतात पोल्ट्री धंदा करायचा आहे तर त्यांच्यासाठी एक थोडी माहिती सांगतो. तर कसं आहे की आज सध्याच्या घडीला पोल्ट्री धंद्यामध्ये पेमेंट पैसे भरपूर प्रमाणात भेटतात, पण काय आहे की आपल्याला काम तशा पद्धतीने करावं लागतं, कारण मोठ्या प्रमाणात काम करावं लागतं, त्याशिवाय काही इन्कम येत नाही. कारण मॉर्टलिटी भरपूर प्रमाणात चालू आहे, खर्च भरपूर प्रमाणात होतो आणि आपण जे जेवढी मेहनत करतो त्याचं पण फळ आपल्याला भेटलं पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला काम करावं लागतं. तर आपण काम जर केलं तरच पेमेंट येणार असते. तर आपण ह्या लॉटला जवळजवळ भरपूर प्रमाणात चांगलं काम करणार आहे, कारण मागचा जो लॉट होता आपला तो बराचसा लॉसमध्ये गेला होता, कमी पेमेंट आलं होतं, जवळजवळ तेवीस हजारच्या आसपास पेमेंट आलं होतं आणि ते आपल्याला काय प्रॉफिटेबल नव्हतं. त्यासाठी आपण नाही का आता काय करणार आहे तर चांगल्या पद्धतीने अजून चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ भरपूर भारी होतात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. आणि आता आपण हे जे बल्ब आहे ते मधल्या मध्ये सेंटर लावले, कारण काय होतं की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, तर लवकरात लवकर बोर्डिंग काढून घेतली आणि बल्बवरती लावून दिले, पक्ष्यांना जागा मोठ्या प्रमाणात वाढवून दिली. तर अशीच आपण पोल्ट्रीबद्दल छोटी मोठी मित्रांनो बघू शकता आपण जी साईडची झाडं कट केली ती तर ती कशा पद्धतीने कट केली आहे आणि चिरीची झाडं आहेत ही बघू शकता. पूर्ण झाड आता मोठं होतं आहे, त्याच्यामुळं काय होतं की पहिल्या ज्या मागच्या लॉटला होतं ते झाड छोटं असल्यामुळं काय झालं होतं की ही जी फांद्या आहेत ते पूर्ण इकडची जाळी पॅक करून घेतली होती, तर त्याच्यामुळे हवा पास होत नव्हती. त्याच्यासाठी आपण झाडं कट केली आता आणि बघू शकता किती भारी पद्धतीनं ती वाढेल आहे, हाईट वगैरे मापात आहे आणि झाडं वगैरे एकदम शेडच्या वरती निघून गेले, जवळजवळ आठ नऊ फूट वाढून कटिंग केली आपण झाडं. त्याच्यानंतर ही जी झाडं आहे वरती बघू शकता, तर ही पूर्ण फार्मवरती पांगतात, त्यासाठी आपण ते नियोजन केलं आहे आणि शेडवर पाचट वगैरे टाकून घेतलं आहे. आणि हे बघू शकता सावलीसाठी बादमाचं पण झाड लावलं आहे. तर साईडनं सगळे झाडं लावलीत आणि पूर्ण व्यवस्थित असं नियोजन केलं आहे. पण आपला जो रिझल्ट आहे तो आपल्यावर अवलंबून नसतो, जे निसर्गावर अवलंबून असतो आणि सगळ्या गोष्टी त्याच्यावरच अवलंबून असतात. कारण काय आहे की आपण किती जरी कष्ट केले तरी रिझल्ट आपल्या हातात नसतो, आपल्या हातात फक्त काम करणं असतं आणि ते आपण ही चांगल्या पद्धतीने करतो. फक्त एवढंच आहे की चांगल्या पद्धतीने जेवढं काम करतात तेवढा रिझल्ट पण चांगला येऊ शकतो आणि निसर्ग पण साथ देऊ शकतो. तर बघू शकता ही आपण पक्षी आतमध्ये आपले तर पूर्ण फार्ममध्ये नाही आहे, पा एक शंभर फुटामध्ये आहे.
तर उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की जास्तीत जास्त थंड वातावरण पक्ष्यांना पाहिजे असतं. तर त्यासाठी आपण पाचट टाकलं, त्याच्यावर स्प्रिंकलर लावले, आतून फॅन लावले, हे सर्व काम आपण केलं आहे. तर ते कसं होतं की जास्तीत जास्त काळजी घ्यायला पाहिजे का, तर कशा पद्धतीने घेऊ शकतो, तर ती म्हणजे स्प्रिंकलर लावणे किंवा फॉगर लावणे किंवा तूस वल्ल करणे, म्हणजे पक्षी मोठा झाल्यानंतर, आणि आतून फॅन वगैरे लावणे, दोन तीन वेळेस दिवसातून उठून देणे पक्षी, आणि परत म्हणजे पक्षाकडे लक्ष वगैरे ठेवणे. तर ह्या ज्या गोष्टी असतात, टाईम टाईम फीड टाकणे, फीड गॅप देणे, ह्या जर ह्या गोष्टी जर टाईम टाईम केला ना, म्हणजे एकदम ॲक्युरेटमध्ये केल्या ना, तर काय होईल की रिझल्ट पण आपला चांगला बसेल. तर जर बसला नाही तर टेन्शन नाही घ्यायचं, एखादा लॉटला जातोच फील्डमध्ये, पण तसं काळजी घेणं गरजेचं असतं. तर आपण तशा पद्धतीने काळजी घ्यायचं काम चालू आहे. तर ती माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनल देत असतो पोल्ट्रीबद्दल, तर व्हिडिओ नक्की बघत चला आणि आवडल्यास लाईक करत चला आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.